गुड मॉर्निंग गाईज, आज आपण चाललो आहोत वणी म्हणजे सप्तशृंगी गडावर. नाशिकमध्ये आहोत आता आत्ता आपण. नाशिकमधून सीबीएसपासून डायरेक्ट वणी सप्तशृंगी गडच्या बसेस असतात आणि बसने ॲप्रॉक्सिमेटली दोन तास लागतात, पण आम्ही कारने प्रवास करतो, सो आम्हाला सव्वा तासच लागले. रोड पण चांगला आहे आणि आता पावसाळा होता, सो सगळीकडे ग्रीनरी आहे. खूप छान वातावरण आहे इकडे.
जे आता जस्ट पोहोचलो आहे. तसं तर दोन रस्ते आहेत मंदिराकडे जायला, एक रोपवे आणि दुसरा पायऱ्यांचा, आणि आम्ही पायऱ्यांनी जाणार आहोत. अराऊंड पाचशे अठरा पायऱ्या आहेत इथे. आणि रोपवेने जर तुम्हाला जायचं असेल तर सिनियर सिटीजनचे हाफ तिकीट लागतं आणि ॲडल्टचं फुल. ॲप्रॉक्सिमेटली एकशे दहा ते दीडशेच्या अराऊंड असेल. इथे पार्किंग पण आहेत आणि स्टॉल्स पण आहेत, म्हणजे आपण पूजेचं सामान वगैरे घेऊ शकतो, ओटी, नारळ प्रसाद ते घेऊ शकतो. त्यापैकी सप्तशृंगी गड हा एक अर्धशक्तिपीठ आहे. महाराष्ट्राचे साडेतीन शक्तिपीठ आणि भारतामधून एकावन्न शक्तिपीठमध्ये सप्तशृंगी देवी येते. हे मंदिर सह्याद्री पर्वताच्या शृंखला सात म्हणजेच सात शिखरचा प्रदेश आहे. सप्तशृंगी सप्त सप्त म्हणजे सात आणि शृंगी म्हणजे शिखर, सात शिखरांची देवी म्हणजेच सप्तशृंगी. मंदिरात मातेचे दुर्गा स्वरूप आहे. आपण महिषासूर मर्दिनी, चामुंडा असे आपण तिला म्हणतो. ही मूर्ती स्वयंभू आहे. सिंदूरने पूर्ण कवर्ड आहे. देवीला अठरा हात आहेत आणि प्रत्येक हातात एक शस्त्र आहे. असं म्हणतात की महिषासूर राक्षसच्या विनाशासाठी सगळ्या देवी देवतांनी मातेची आराधना केली होती. तेव्हा देवीने मर्दिनीच्या रूपात इथेच महिषासूरचा वध केला. आणि आम्ही पण दर्शन व्यवस्थित घेतलं आणि आमच्या पिल्लूचं पण दर्शन हे देवीच्या पायावर डोकं ठेवून असं व्यवस्थित मस्त दर्शन असं झालं. त्यानंतर आम्ही एका ठिकाणी सावली बघून आम्ही जेवण केलं सर्वांनी आणि आम्ही परत निघालो परतीच्या प्रवासाला. Thank you.